धंदा बंद करो. अरे बंद करो, बंद करो. धर्म का धंदा बंद करो. जय श्री राम. जय श्री राम. सनातन संस्कृतीचा, सनातन संस्कृतीचा. वंदे मातरम, वंदे.
नेमक्या मागण्या आहेत, मागण्या मान्य न झाल्यास पुढील भूमिका काय राहील?
सगळ्यांना जय श्रीराम. आता नवरात्रीचा उत्सव येत आहे. आपण शक्तीची म्हणून पूजा म्हणून देवीची पूजा करतो आणि आता ते जसं गणपती मंडळाला आपण सगळ्या गणपती आमच्या हिंदू संघटनेने त्यांना पाठिंबा दिला DJ मुक्त हे करण्यासाठी, त्याचप्रमाणे आता सगळ्या इथून कोणत्याही मुसलमान समाजात असेल, हिंदू समाजात असेल, अजून ख्रिश्चन समाजात असेल, ह्या सर्व ज्या यांच्या काही मोठे मोठे जे कार्यक्रम असतील ते DJ मुक्त व्हायलाच पाहिजे, अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरं, ह्या पेंडालमध्ये जे कोणी धंदा करतायत, काही आमचेच हिंदू बांधव आहेत, तर त्यांना इथं आम्ही कडक इशारा देऊ इच्छितो की त्यांनी प्रवेश करताना परधर्मियाला प्रवेश देऊ नये. ड्रेस कोड सगळ्यांनीच लावावा. त्यांनी पण इतरसुद्धा जे आपले पेंडाल टाकणारे मूर्तिपूजा करणारे लोक आहेत त्यांनी पण ड्रेस कोडची बंदी करावी. अर्धवट कपडे, कमी कपडे घालणाऱ्यांना, महिलांना प्रवेश देऊ नये आणि तिथं त्यांनी स्वतःचे काही आपले स्वयंसेवक त्यांनी तिथं निर्माण करून ठेवायला पाहिजे, ज्यामुळे याचं पूर्ण नियंत्रण झालं पाहिजे. आणि ह्या गोष्टी आहेत. तसं जसं ह्यांनी सांगितलं की गणपतीचं विसर्जन आपण पाहिलं की बऱ्याच ठिकाणी मुसलमान बांधवाला, परधर्मीयाला देण्यात आलं होतं, ते ह्यावेळेस होऊ नये त्याची पुनरावृत्ती आणि ते हिंदू समाजाला त्याचं टेंडर मिळालं पाहिजे. कारण उत्तर प्रदेशमध्ये जेव्हा योगी साहेब हे करू शकतात, तोच कायदा पूर्ण देशात आहे, मग इथं का होऊ शकत नाही? उत्तर प्रदेशमध्ये कावड यात्रेमध्ये आपल्याला माहीत आहे योगी साहेबांनी परधर्मीयाला दुकान टाकू दिलं नाही. तर इतकंच छोटी गोष्ट जेव्हा तिथं होऊ शकते तर आपल्या महाराष्ट्रात का होऊ शकत नाही, हा आमचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी मला असं वाटतं प्रशासनाने याच्याकडे लक्ष दिलं ते होऊ शकतं. भोंग्याचा सुद्धा प्रॉब्लेम आहे. भोंग्याचा सुद्धा प्रॉब्लेम आज नांदेडमध्ये हात लावला नाही प्रशासनाने, तर भोंग्याचे जे आहे ते त्याची जी स्पीड आहे किंवा आवाजाचं हे आहे, स्पंदन आहे, ते डेसिमल कमी करायला पाहिजे आणि ज्यामुळे इतर लोकांना त्रास होणार नाही. अशा सगळ्या गोष्टी आम्ही निवेदन आयुक्ताला देऊ, कलेक्टर साहेबाला देऊ, SP साहेबाला देऊ आणि त्यानंतर मग पुढच्या काही गोष्टी ज्या होतील अनुषंगाने आम्ही ठरवू. धन्यवाद.